ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा सरबत. कॉलेज जीवनातील खवय्ये ग्रुपमधील मित्रांना बऱ्याच काळानंतर प्रत्यक्ष भेटण्याचा योग आलाय. विद्यार्थी दशेत अनुभवलेल्या अनेक सोनेरी स्मृतींना उजाळा मिळालाय. चवीच्या बाबतीत फारच चोखंदळ असलेल्या या मित्रांनी शहरातल्या कानाकोपऱ्यातील खाद्यपदार्थ विक्रीचे अनेक अड्डे शोधून काढले होते. हे अड्डे असे होते जे जास्त लोकप्रिय आणि प्रसिद्ध नव्हते, त्यामुळं तिथं ग्राहकांची गर्दी नसायची, पण फक्त दर्दी ग्राहक तिथं आवर्जून यायचे. कारण त्या पदार्थांच्या चवीमध्ये असा एक झटका असायचा जो अनुभवण्यासाठी पावलं आपोआपच गल्लीबोळांमध्ये दडलेल्या त्या पक्क्या अड्ड्यांपर्यंत वळायचीच. अशाच एका जुन्या अड्ड्यापाशी सर्वजण एकत्र जमलो आहोत. पण आता त्या जागी टोलेजंग हॉटेल आहे. ग्राहकांची गर्दी आहे. खूप अपेक्षेने मागवलेल्या पदार्थाची चव मात्र वेगळीच आहे. चवीच्या ज्या झटक्याच्या अपेक्षेने आमची पावलं त्या दिशेने वळली होती तो झटका मात्र त्या चवीतून गायब आहे. यावरून वडिलांनी सांगितलेली एका सरबतवाल्याची गोष्ट आठवली. एका नगरातील चौकात सरबतवाल्याचा एक ठेला होता. त्या ठेल्यावर ग्राहकांची गर्दी नसायची. फक्त काही विशिष्ट ग्राहक तिथं यायचे. तो सरबताचे असे काही मिश्रण करायचा की त्यामुळं सरबताची चव कडवट असायची, पण त्या पेयानं एक वेगळीच धुंदी यायची. त्या धुंदीचे चाहते जाणकार ग्राहक तिथं यायचे आणि प्रत्येक वेळी त्या सरबतवाल्याच्या कलेचं तोंड भरून कौतुक करायचे. सर्वसामान्यांना मात्र त्याची कदर नव्हती, अगदी त्याच्या कुटुंबियांना देखील. त्यासाठी त्यानं सरबत बनवण्याची पद्धत बदलली. सर्वांना आवडेल अशा गोड चवीमुळे ठेल्यावर ग्राहकांची गर्दी वाढली. गल्ला पैशांनी भरू लागला, पण त्यातील ती पूर्वीची धुंदी नाहीशी झाल्यामुळे जाणकार ग्राहकांनी ठेल्याकडे पाठ फिरवली, अगदी कायमची.
प्रत्येक प्रतिभावंताची हीच कहाणी आहे. आपल्या प्रतिभेला किंवा कार्याला नेमक्या कोणत्या वर्गाकडून कौतुकाची थाप मिळावी याबाबत प्रतिभावंत कायम संभ्रमात राहतो. जाणकारांकडून दाद मिळते कारण त्यात त्यांना खुश करणारा एक उत्प्रेरक घटक असतो. पण जनसामान्यांमध्ये लोकप्रियता, प्रसिद्धी आणि पैसा मिळवायचा असेल तर आपल्या अभिव्यक्तीतील उत्प्रेरक घटक काढून टाकावा लागतो आणि बऱ्याचदा दर्जामध्ये तडजोड करावी लागते. कारकिर्दीच्या वाटचालीत प्रत्येकालाच कधी ना कधी अशा वळणाचा सामना करावा लागतो ज्या वळणापासून पुढे दोन भिन्न मार्ग जातात आणि त्यापैकी एकच मार्ग निवडायचा असतो. आता हे ज्यानं त्यानं ठरवायचं असतं की आपल्या सरबतामध्ये पाणी आणि साखर मिसळून त्याचा असर नाहीसा करून ते जास्तीत जास्त लोकांना खपवून सवंग लोकप्रियता मिळवायची की त्यातला उत्प्रेरक घटक तसाच ठेवून मोजक्या पण जाणकार लोकांना धुंदी आणून त्यांच्याकडून खरी दाद मिळवून आत्मिक समाधान मिळवायचं. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आतापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.